आधार कार्डमध्ये मोबाईल नंबर, नाव, पत्ता किती वेळा बदलता येतो? चौफेर नगरी सहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी छापून आलेल्या बातमीनुसार, आधार कार्ड हे भारतातील सर्वात महत्त्वाच्या ओळखपत्रांपैकी एक आहे. यामध्ये दिलेला व्हेरिफिकेशन नंबर शाळेत प्रवेश घेतल्या घेण्यापासून ते बँकेत खाते उघडण्यापर्यंत सर्व गोष्टींसाठी आवश्यक आहे. आधार कार्डमधील कोणत्याही प्रकारचे चुकीची माहिती तुम्हाला अडचणीत आणू शकते. पण भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण त्यात असलेली माहिती अपडेट करण्याची परवानगी देते. मात्र आधार कार्डमधील नावापासून ते फोन नंबरपर्यंत सर्व काही बदलण्यासाठी काही अटी आहेत. तुम्हाला आधार कार्डमध्ये काही बदल करावयाचे असतील तर प्रथम तुम्ही हे किती वेळा करू शकता हे जाणून घ्या. जन्मतारीख किती वेळा बदलता येते? तुमच्या आयुष्यात तुम्ही फक्त एकदाच तुमची जन्मतारीख अपडेट करू शकता. यासाठी तुम्हाला तुमचा जन्म दाखला किंवा शैक्षणिक प्रमाणपत्र आवश्यक असेल. जन्मतारीख बदलण्याबाबत यू आय डी आयचे नियम कडक आहेत. फोन नंबर किती वेळा बदलू शकता? तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर बदलला असेल किंवा चुकीचा असेल तर तुम्ही आधार कार्डमधील तुमचा फोन नंबर बदलू शकता. यू आय डी ए आयने यासाठी कोणतीही मर्यादा निश्चित केलेली नाही, कारण बरेच युजर्स त्यांचा फोन नंबर वारंवार बदलतात. पत्ता अपडेटची मर्यादा नाही. तुम्ही नवीन घरात जात असाल किंवा तुमचा कायमचा पत्ता बदलला असेल तर तुम्ही तुमच्या आधार कार्डमधील पत्ता कितीही वेळा बदलू शकता. परंतु यासोबत तुम्हाला वैध निवासी पुरावा जसे की वीज बिल, भाडे करार किंवा बँक डिटेल्स इत्यादी द्यावे लागेल. तसेच नावात दोन वेळाच करता येतो बदल. तुम्हाला आधार कार्डमधील तुमचे नाव बदलायचे असेल तर तुम्ही हे आयुष्यात दोन वेळाच करू शकता. बऱ्याचदा असे घडते की नावाच्या स्पेलिंगमध्ये काही चुका होतात. अशा परिस्थितीत तुम्ही ते दोन वेळा दुरुस्त करू शकता. नाव दुरुस्तीसाठी तुम्हाला पुरावा म्हणून पॅन कार्ड, पासपोर्ट किंवा विवाह प्रमाणपत्र द्यावे लागेल. तसेच खालील गोष्टीसाठी केंद्रातच जावे लागेल. अशा गोष्टी: तुम्हाला तुमच्या फिंगरप्रिंट स्कॅनमध्ये काही बदल अपडेट करावयाचे असतील तर तुम्हाला आधार केंद्रात जावे लागेल. याशिवाय जर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर बदलायचा असेल तरीही तुम्हाला आधार केंद्रात जावे लागेल. हे तुम्ही घरबसल्या अपडेट करू शकत नाही. काही अपडेट घरबसल्याही शक्य आहे. U I D A I online किंवा ऑफलाईन दोन्ही प्रकारे आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा प्रदान करते. घरबसल्या घरबसल्या ऑनलाईन आधार कार्ड अपडेट करता येते. तुम्ही आधार कार्डमध्ये नाव, जन्मतारीख, पत्ता, लिंग इत्यादी माहिती आधार केंद्रात न जाता अपडेट करू शकता. Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या. Okay, bye bye.